आपण बनवणार आहेत आता मेथीचे पौष्टिक लाडू. हे खोबरं घेतले किसून, हे गव्हाचं पीठ, हे गूळ घेतलाय, हे मेथीचे दाणे घेतले, ही खसखस, ही मगजबी घेतली आहे, बदाम आणि हे ओले खजूर घेतलेत आणि हे डिंक. चला आता आपण लाडू करायला स्टार्ट करू. थोडं तूप टाकूया. हे मेथी दाणे भाजून घेऊ. चांगले स्लोमध्येच भाजून घ्या मेथी दाणे. ते काढून घेऊया. बदाम पण थोडे भाजून घेऊ. हे पंपकिन शीट आहेत, खरबूजच्या ब्या, या पौष्टिक असतात खूप, त्या पण टाका त्याच्यामध्ये. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर काय बात नाही. डोकं तूप टाकू आणि हे डिंक भाजून घेऊया. थोडं पण दूध नाही. डिंक चांगला भाजून घ्यायचा. चालू आहे का? डिंक चांगला भाजल्यावर मस्त पिसतो. चांगला भाजून घ्या. तर हा काढून घ्या. खोबरं बी भाजून घ्या. त्याच्यामध्ये खसखस पण खोबऱ्यातच भाजून घ्या. परत एक चालेल वेळ. आता खोबरं पण खरपूस भाजून झालंय, याला काढून घेऊया. तूप टाकूया, भाजून घेऊया. मस्त भाजून घेऊया याला ब्राऊन कलर होईपर्यंत. त्यामध्ये तूप टाकून भाजा चांगलं. तर हे चांगलं खरपूस पीठ भाजलं की हे काढून घेऊया. आता गूळ मेल्ट करून घेऊया. थोडं तूप टाकले.
करून घेऊया. आता गूळ मेल्ट झालाय. ही खजूर थोडीशी आपण भाजून घेऊया, ती सॉफ्ट होते. खजूर चांगली भाजून झाली बघा, थोडी सॉफ्ट झाली आहे. हे मेथी दाणे आणि हे सगळं आपण आता मिक्सरमध्ये बारीक पिसून घेऊया. हे बघा, आता हे सगळं ड्रायफ्रूट फिस पिसले, हे डिंक पिसलाय आणि हे मेथी दाणे. आता हे सगळं मिक्स करून लाडू भरून घेऊया आणि हा गूळ मेल्ट केलाय. हे ड्रायफ्रूट पिसलेले मिक्सरमध्ये असे थोडेसे दरदरेच पिसलेत, मोठे मोठे, ते दाताखाली आले ना छान लागतं. ची पावडर केली आहे. हे खोबरं खोबरं आणि खसखस एकत्रच भाजली होती, त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. खजूर घातल्यामुळं ती छान बाइंडिंग होते. ओले खजूर तुम्ही पण ट्राय करा. ओले ओले खजूर वापरले.
मम्मी क्लास घेऊ.
हे सगळं मिक्स केले. आता यात आपण गोळ के मेल्ट केलेला टाकूया. होईल फर्स्ट टाइम केले सोना. हे बघा, आता गूळ टाकून मस्त आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळवून घेऊया. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. हे बघा किती छान झालाय. थांब ना, थोडंसं दाखवते ना.
तर अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते. हे बघा, हे तयार झाले मेथीचे पौष्टिक लाडू.